ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शरद पवार यांच्यामुळे माढा लोकसभा उमेदवाराचा सस्पेन्स कायम. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला झाल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला लोकसभेच्या 10 जागा मिळालेल्या आहेत. यातील 9 लोकसभेचे उमेदवार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने 3 टप्प्यामध्ये जाहीर केलेले आहेत. मात्र माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने अद्यापही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यामुळे येथील उमेदवारीचा सस्पेन्स अजूनही कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून काही नेत्यांची नावे चर्चेत आहेत. मात्र अद्यापही त्यांनी उमेदवारीचा चेहरा गुलदस्त्यात ठेवलेला आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांचे नाव आघाडीवर आहे. त्याचबरोबर शेकापचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांचे नाव देखील चर्चेत आहे. त्यानंतर फलटणचे संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे नाव चर्चेत आहे. तसेच संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांनी देखील शरद पवार यांची भेट घेऊन थेट उमेदवारी मागितलेली आहे. त्यामुळे 4 उमेदवार चर्चेत असल्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अद्याप देखील माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे येथील उमेदवार कोण असणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. या ठिकाणी शरद पवार देखील तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याचे पाहायला मिळत आहे. माढा लोकसभा मतदारसंघ सध्या भाजपचा ताब्यात असून या ठिकाणी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवार यांच्याकडून देखील तगडा उमेदवार देण्यासाठी व्यूहरचना केली जात असल्याचे पाहायला मिळत आहे. अकलूजचे जयसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी घेऊन धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभेची निवडणूक लढवणार असे जाहीर केले. मात्र 8 दिवस झाले तरी देखील त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला नाही. त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या 3 यादी जाहीर झाल्या, मात्र माढा लोकसभेचा उमेदवार ठरलेला नाही. यातून जोपर्यंत मोहिते पाटील हे अधिकृतपणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत नाहीत तोपर्यंत त्यांना माढा लोकसभेची उमेदवारी मिळणार नाही अशी चर्चा आता माढा लोकसभा मतदारसंघात ऐकावयास मिळत आहे. त्यामुळे मोहिते पाटील कधी प्रवेश करणार आणि त्यानंतरच त्यांच्या उमेदवारीबद्दल निर्णय होणार असल्याची माहिती महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 10 जागा मिळालेल्या आहेत. यामध्ये शरद पवार यांनी आपले 9 उमेदवार जाहीर केले असून माढा लोकसभा मतदारसंघात अद्यापही उमेदवार जाहीर केलेला नाही. 9 उमेदवार जाहीर केले आहेत ते पुढील प्रमाणे: वर्धा लोकसभा मतदारसंघातून अमर काळे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्कर भगरे, बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे, शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर खासदार अमोल कोल्हे, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निलेश लंके, बीड लोकसभा मतदारसंघातून बजरंग सोनवणे, भिवंडी लोकसभा मतदारसंघातून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, सातारा लोकसभा मतदारसंघातून शशिकांत शिंदे, रावेर लोकसभा मतदारसंघातून श्रीराम पाटील या 9 उमेदवारांची उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. मात्र माढा लोकसभेचा सस्पेन्स शरद पवार यांनी अद्यापही कायम ठेवलेला आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांचे नाव आघाडीवर असून अद्याप त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला नसल्यामुळे त्यांची उमेदवारी जाहीर केली नसल्याची माहिती समोर आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.